नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India 1 मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
महाराष्ट्र केसरी 2025 वाडिया पार्क मैदानाची तयारी, आमदार संग्राम जगताप यांची पाहणी. अहिल्यानगर 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 दरम्यान महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा वाडिया पार्क मैदानावर होणार आहे. या ऐतिहासिक कुस्ती स्पर्धेसाठी मैदानाची पाहणी आमदार संग्राम जगताप आणि अहमदनगर कुस्तीगीर संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली. स्पर्धेत राज्यभरातून हजारहून अधिक मल्ल सहभागी होणार असून ही स्पर्धा लाल मातीतील कुस्ती परंपरा पुढील पिढ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना या स्पर्धेसाठी निमंत्रण देण्यात आले आहे. स्पर्धा सकाळपासून संध्याकाळपर्यंत रंगणार असून अहिल्यानगर जिल्ह्यातला ही स्पर्धा आयोजित करण्याचा बहुमान मिळाला आहे.
येत्या 29 जानेवारी ते 2 फेब्रुवारी 2025 अहिल्यानगर शहरामध्ये महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा पार पाडणार आहे. त्याच्याकरता आज मैदानाची पाहणी करण्यात आली आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील किंवा दुसरे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब असतील, हे सर्वांनाच निमंत्रण देण्यात आलेलं आहे. आणि या स्पर्धेच्या करता महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं लाल मातीतले मल्ल या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. जवळपास हजारच्या पेक्षा अधिकचे मल्ल या स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. एक सकाळपासून तर अगदी संध्याकाळपर्यंत या कुस्तीच्या स्पर्धा पार पडणार आहेत. निश्चित महाराष्ट्राची एक वेगळी लाल मातीतली कुस्ती ही जगभर प्रसिद्ध आहे आणि त्यामुळं कुठेतरी महाराष्ट्राच्या एक मातीला एक वेगळं महत्त्व या कुस्तीच्या मैदानामधलं आहे आणि म्हणून कुठेतरी आता पुढच्या पिढीला हा एक वारसा मिळाला पाहिजे, अनेक मल्ल महाराष्ट्राच्या मातीतून घडले पाहिजेत, त्याच्याकरता या स्पर्धेचा उपयोग निश्चित रूपाने होणार आहे. आणि दरवर्षीच या स्पर्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये संपन्न होत असतात. या वर्षीचा तो बहुमान आपल्या या संघटनेच्या वतीनं आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला देण्यात आला. त्यामुळे संघटनेचे देखील महाराष्ट्राच्या सर्व पदाधिकाऱ्यांचे मी मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो. समारोपसाठी तिन्ही लोकांना निमंत्रण देऊन आलेलो आहोत. त्यामुळे आता जे जे ज्याची जी वेळ असेल त्या प्रकारे ते आता मंडळी त्याच्या वेळेप्रमाणे भेट देऊन जातील.